तर कबूतरखान्यावरनं सध्या चांगलंच राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय. यावरनं सामना वृत्तपत्रातनं टीकेची झोड उठवण्यात आली आहे. कबुतरांसाठी एक समाज धर्माच्या नावावरती हिंसक होतोय, हे फक्त मोदी काळातच घडू शकतं असा टोला सामनातनं लगावलाय. पाहूयात काय म्हटलंय सामनामधून. कबुतरांसाठी एक समाज धर्माच्या नावावर हिंसक होतोय, हे फक्त मोदी काळातच घडू शकतं. फडणवीस सरकारनं एक अध्यादेश आता काढावा आणि जैनांवरील अन्याय दूर करावा. मुंबईतील सर्व लोढा टॉवर्सच्या गच्च्या आणि सोसायटींची मैदानं सर्व जैन बिल्डरांच्या संकुलात आणि मरीन लाईन समुद्रासमोरील नव्यानं उभारलेल्या जैन जिमखान्यावरती कबूतरखाने सुरू करीत असल्याची घोषणा करावी. शांतताप्रिय जैन समाजाची ही मागणी पूर्ण करायला काहीच हरकत नाही. त्यांना आरक्षण नको, कबुतरांसाठी जागा हवी, ती जैनांच्या सोसायटीमध्ये मिळू शकते. काय हो धर्माचार्य, बरोबर आहे ना? असं म्हणत कबुतरांसाठी आयोजित केलेल्या धर्मसभेवरती जोरदार टीका करत निशाणा साधलाय सामनामधून. तर सामनामधनं अर्थातच या कबूतरखान्यांसंदर्भात आणि कबूतरखाने बंद करावेत असं सांगितल्यानंतरही आणि मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतरही अनेक ठिकाणी ते सुरू करण्यासाठी अट्टहास होतोय आणि त्यावरती हे भाष्य केलंय. गुंड.